Welcome, सुस्वागतम आपलं सर्वांचं ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आपण आज udise+ संदर्भातील माहिती बघणार आहोत. ती माहिती म्हणजेच आपण केलेला प्रश्न जो आहे त्या प्रश्नानुसार आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तुकडी ADD कशा पद्धतीने करावी आणि जादा झालेली तुकडी आपण कशा पद्धतीने कमी करावी. तर सर्वात प्रथम आपण जाणार आहोत गुगल क्रोमला. गुगल क्रोमला गेल्यानंतर आपण udise+ student याला जाणार आहोत, म्हणजेच student database management system HDMS ला. आणि त्यानंतर इथे आपण आपलं स्टेट महाराष्ट्र टाकणार आहोत. महाराष्ट्र टाकल्यानंतर आपण इथे गोला क्लिक करणार आहोत. गोला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे 2024-25 दिसते. त्या 2024-25 ला आपण क्लिक केलेलं, लॉग इन केलेलं आहे आपण आधीच. त्यानंतर इथे आपल्या शाळेची माहिती आलेली आहे, त्याला आपण क्लोज केलेलं आहे. इथे आपल्याला स्कूल डॅशबोर्ड दिसतोय, आपल्या सर्व शाळेतील इयत्ता आणि त्यातील विद्यार्थी. आता नुकतीच हे ADD student इयत्ता पहिलीसाठीचे ADD student जोडण्यासाठीची टॅब ADD झालेली आहे. त्याआधी 1-2 दिवस ती सुरू झाली, मध्यंतरी बंद पडली, आता पुन्हा सुरू झाली. आपण इयत्ता पहिलीची मुलं तिथे ADD करू शकणार आहात. आता जो आपला प्रश्न होता त्या प्रश्नानुसार आपण इथे जाणार आहोत. तुकडी तयार करावी कशी आणि कमी करावी कशी, त्यासाठी SECTION मॅनेजमेंटला आपल्याला काम करावं लागणार आहे. तर मग मी काय करतोय, SECTION मॅनेजमेंटला क्लिक केलेलं आहे. SECTION मॅनेजमेंटला क्लिक केल्यानंतर आपल्या समोर SECTION मॅनेजमेंट 24-25 आलेलं आहे. आता आपण इथे ADD SECTION बघणार आहोत. इथे आमच्या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते आठवीचे वर्ग आहेत, म्हणून इथे तुम्हाला 1 ते 8 वर्ग दिसत आहेत. अद्याप याच्यामध्ये कुठेही तुकडी तुम्हाला दिसत नाहीये, बरोबर. इथे फर्स्ट स्टँडर्ड आहे, तुकडी किती आहे, फक्त एकच तुकडी. सेकंड स्टँडर्ड एकच तुकडी, तिसरीच्या वर्गाला सुद्धा एकच, चौथीला एक, अशा पद्धतीने आपण तुकडे बघू शकतो. एकच तुकडी दिसत असेल आपल्याला. सहावीला सुद्धा एक, सातवीला सुद्धा एक आणि आठवीला सुद्धा. तर अशा पद्धतीने या तुकड्या आपण प्रत्येक वर्गाला एक असल्याची खात्री केलेली आहे. आता इथे आपल्याला तर आता आपण इथे तुकडी कशी निर्माण करावी त्या संदर्भात बघणार. क्लासला क्लिक करायचं आणि ज्या वर्गाची आपल्याला तुकडी बनवायची असेल, समजा मी इथे इयत्ता पाचवी घेतो, इयत्ता पाचवीला मी इथे क्लिक केले आणि बघा इथे section to be generated B दिसतंय, इथे बी आलं. इथे अगोदर काहीच नव्हतं. आपण इथे जर का आपण बघितलं SECTION मॅनेजमेंट, SECTION मॅनेजमेंटला गेल्यानंतर आपल्याला इथे जर का आपण समजा उदाहरणार्थ पाचवीचा वर्ग बघूयात. पाचवीच्या वर्गाचा तुम्ही जर बघितलं, तुम्हाला पाचवीला फक्त एकच तुकडी दिसते, बरोबर. इयत्ता पहिलीला जर आपण बघितलं एकच तुकडी दिसते. पण चला इथे आपल्याला तुकडी निवडण्यासाठी ADD SECTION, ADD सेक्शनला गेल्यानंतर या सिलेक्टला आपल्याला क्लिक करायचं आहे. मी इथे घेतोय पाचवी. इथे बघा लगेच बी आलेलं आहे, SECTION टू बी जनरेटेड, लगेच बी जनरेट झालेलं आहे. आणि SECTION LS if any add सेक्शनला क्लिक केलं म्हणजे इयत्ता पाचवीच्या वर्गाला इथे लगेच तुकडी जॉईन झालेली बी. अगोदर एक होती, आता बी झाली. आता इथे जर आपण इयत्ता पहिलीचं जर बघितलं तर इयत्ता पहिलीला फक्त एकच तुकडी A, select class section first standard निवडलेलं आहे आणि ते बी जनरेट झाल्याने ADD SECTION म्हणताच काय होणार आहे, इथे त्याला दुसरी तुकडी आपण इथे जोडू शकलेलो आहोत. आता या जर आपल्याकडनं चुकून नजर चुकीने जर ह्या तुकड्या आपल्या ADD झालेल्या असतील, जोडल्या गेलेल्या असतील गरज नसताना, तर यांना कशा पद्धतीने आपल्याला कमी करायचं, अगदी सोपं आहे. जी तुकडी नकोय, आता ही बी नकोय आपल्याला, याला DELITE करा. काय करावं लागणार, याला DELITE करा. किंवा आता सेक्शन क्लास फर्स्ट स्टँडर्ड आपण घेतोय. फर्स्ट स्टँडर्डला आपण अजून एक तुकडी जोडतोय. एखाद्या शाळेमध्ये बरेचसे तुकडे असू शकतात. अजून एक तुकडी जोडली, याला ADD SECTION म्हटलं. ADD SECTION म्हटलं म्हणजे काय झालं, 3 तुकडे इथे झालेले आहेत, ए, बी आणि सी. जर आपण सी तुकडी DELITE मारली, आपल्याला तिसऱ्या वर्गाची गरज नाही आहे, आपण चुकीनं झालेलं आहे, तर याला DELITE, इथे काय दिसतंय आपल्याला, DELITE दिसतंय, DELITE आणि एडिट दिसते. या DELITEला आपल्याला काय करावं लागणार आहे, क्लिक करावं लागणार आहे. या DELITEला आपण इथे क्लिक केलं म्हणजे ही तुकडी सी गेली आणि याला कन्फर्म म्हणायचंय. याला या सेक्शनला आपण कन्फर्म म्हटलं. चुकून माझ्याकडे एकच वर्ग आहे, पण मी 3 तुकडे झाले होते माझ्याकडनं. आता सी झाल्यानंतर आता मला बी साठी DELITEचं ऑप्शन आलेलं, मी या बी ला DELITE करून याला कन्फर्म म्हणतोय, म्हणजे माझ्याकडे फक्त एकच तुकडी राहिलेली आहे. त्याच पद्धतीने इयत्ता पाचवीला सुद्धा आपल्याकडनं चुकून झालेलं आहे, आमच्याकडे नसल्यामुळे म्हणून मी तिला DELITE करतोय, याला कन्फर्म म्हणतोय. म्हणजे आता प्रत्येक वर्गासाठी एक एकच आमच्याकडे तुकडी आहे. अशा पद्धतीने आपण तुकड्या जोडणं आणि चुकीनं तुकडी जर आपल्याकडनं ADD झाली असेल तर ती DELITE कशा पद्धतीने करायचं समजून घेतलेलं आहे. धन्यवाद. अजून आपल्या काही शंका असल्यास नक्कीच कळवा. चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, धन्यवाद.
आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितला, तो आपल्याला आवडला असेल नक्कीच लाईक करा, आपल्या इतर मित्रांना तो शेअर करा आणि आपण चॅनलला जर का नवीन असाल तर सबस्क्राईब केलेलं नसेल कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपणास बघायला मिळतील. आणि आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.